फालतू शहाणपणा माझ्या दिन साले, फालतू शहाणपणा माझ्या दिन साले, दिन साले.
माझं नोटीस आहे मागच्या. नाही, आता आले, पण आता 11 वाजताचा टाइम आहे, पेरणीचा वेळ आहे. आम्ही इथं 5 वाजेपर्यंत इथं थांबलो.
तुमचेच काम करू.
नाही नाही, आमचे काम
कोणाचे? तुमचे? अरे तुमचे.
ह्या दिवशी आम्ही 5 वाजेपर्यंत त्या दिवशी साहेब आम्ही थांबलो इथं.
मी भोरगडवरून आलो. मग मी ते सांगणार आहोत तुला कुठून आलो.
नाही नाही, मी इथे ना म्हणत, तुमचा जसा टाइम महत्वाचा आहे तसा आमचा नाही काय? आम्ही रिकामटेंग आहे का इथं बसलो? तुम्ही हे सांगा फक्त आम्हाला.
बरं, आता फालतू बोल. तुला काय येऊन बोलायचं आता घ्या म्हणा, चल.
नाही साहेब, मोजणी होऊ देणार नाही. मी माझ्या वावराची नाही होऊ देणार. माझी केस चालू आहे, महसूल विभागमध्ये केस गेली आहे.
तसं नाही.
मोज नाही, आणि मोज झाली आहे.
मोज नाही मोज झाली आहे.
माहितीचा अधिकार टाकलाय भूमी अभिलेखला. मला जेव्हापर्यंत तिची हे नाही भेटत प्रत, तेव्हापर्यंत मोज काय काहीच नाही होऊ देणार.
ते केव्हा सांगून राहिला?
लेखी देऊ का तुम्हाला ते?
केव्हा? आता इथं.
कोणापाशी सांगावं मग?
कोणाला सांगायचं सांगायचं.
कोणाला?
यंत्रणेला, आमच्याकडे यायचं.
SDO साहेबाने मी जुन्या केसची हे मागितली.
तू आला का तेव्हाचा माझ्या एवढं सांग मला.
अरे मी ते ना म्हणत मी तुमच्याशी काही हे नाही.
ते मला बाकी काही बोलायचं नाही. मग माझ्याशी काही तुला पहिले बोललो ना आपण.
वाद तुमच्याशी काही वाद काही आहे ना आपला वाद एकच आहे.
का नाही बोललो? हा मग
बैलबंडीचा रस्ता, आम्ही बैलबंडीचा रस्ता.
शंकर सर,
तो तुमच्या मागचा
सर, इथं तुम्हाला माहित नाही, एक एक एकरवाली शेतकरी आहे सगळे. त्यांच्यातून सांगू अर्धा अर्धा गायब करत आहे ह्या त्याच्यावर याच्यासाठी फायद्यासाठी.
याचा 16 एकर वावर आहे, त्याच्या मागच्या शेतकऱ्याला रस्ता नाही आहे.
ह्या रोड जर जात असेल तर
मला सांगा.
मागच्या शेतकऱ्याला रस्ता नाही.
सर, 2012 पर्यंत हा रस्ता होता नाही. यांनी सांगू गोलमेल करून डॉक्युमेंट गायब करून पुरे कामं केले आहे. असं होणार नाही.
म्हणजे मला पागल करते की काय?
काकाजी शांत बसा, बोलत आहे इथे.
एक काम करा साहेब, ह्या जर जात असेल सेलमेल शिवधुऱ्यापर्यंत आम्ही अर्धा एकर जमीन जरी दिली तर आम्ही जाऊ देतो शिवधुऱ्यापर्यंत डायरेक्ट.
डायरेक्ट कोणती पांधन पांधन करते, पांधन पांधन रोडला टच राहते.
गेली पाहिजे अशी
आम्ही म्हणजे ह्या रस्त्याला 15 फुटाचा गेला तर चालते आम्हाला.
चालले आहे.
शिवावर टिकून टाका तिकडे.
शिववर तिकडे
जाऊ द्या तिकडेच रोडला टच होऊ द्या.
पण आता हे मोजणी होईल.
जसे आमच्या नाही.
नाही नाही नाही, मोजणी नाही होणार, होणार नाही. मोजणी कशी होईल?
लावा तुम्ही.
मोजणी नाही होणार.
सगळं तुमच्यावर जबाबदारी येईल, पोलीसच्या कर्त्यावर येणार. काही पण होऊ इथे, काही पण हो नाही.
ठीक आहे.
नाही नाही नाही, मोजणी करू द्यायची नाही. चला झोपाव रस्त्यावर.
रस्त्याने निघू द्या. मरण
तुम्ही आम्हाला
अरे हा वकील आहे, त्याला काड्या करतच राहते काही ना काही, काही ना काही. आजोबापासून चालू आहे माझ्या.
हे 1984 पासून चालू आहे हे.
त्यांनी विचारा किती फुटाचा रस्ता आहे, किती फुटाचा काढून राहिले.
मी मी महसूल विभागात केस टाकली. माझ्या जेव्हापर्यंत केसचा रिझल्ट लागत नाही मी तेव्हापर्यंत माझ्या हे नाही करू देत रे बा. तुम्हाला जे करायचं ते करून घ्या. मला अंदर टाकायचं अंदर टाका, जिथं काय करायचं करून टाका. मी माझ्या वावरात जाऊ नाही देणार. मी माझ्या वावरात जाऊ नाही देणार.
मोजणी करून घ्या.
नाही नाही, मोजणी किती फुटाची आहे? किती फुटाची आहे? मोजणी किती फुटाची आहे?
आम्हाला नोटीस मध्ये किती फूट आहे ते पण लिहिण्यात नाही आलं. फक्त आम्हाला मोकळा करण्यात आलं आहे. सर,
कितीची आहे? आम्हाला तुम्हाला माहित आहे ना ते?
नोटीस मध्ये टाकण्यात आलं नाही आहे. आम्ही 12 फूटच्या वरचा रस्ता घेतला.
एवढा नाही आहे.
कसं काय कमी? अशी कशी आहे कमी? कमी का बरं?
जादू होते.
नकाशात कसं
नकाशा बनलाच नाही आहे.
बनलाच नाही नकाशा. हे काय बांधण थोडी होय.
मी माहितीचा अधिकार टाकला, माहिती आहे का तिथं भूमी अभिलेख नाही? हे कवा का एक महिना झाला म्हटलं फोन करणार म्हणे.
अरे ते दुपट्टा काढा पहिले काकाजी.
दुपट्टा काढा काका, दुपट्टा काढा.
काका दुपट्टा
तोंड खोल, तोंड खोल, तोंड खोल.
नाही नाही, असं कोणी नाही बोलू शकत, असं कोणी नाही बोलू शकत.
सर सर दुपट्टा काढायला लावा.
कोकाटे साहेबासोबत बोललो तिथं. तिथं म्हणे हे सब बोगस मोजणी केली आहे म्हणे राहिले.
ओळखी झाली पाहिजे, दुपट्टा काढण्यात लावा, लपून काम करण्यात नाही आलं पाहिजे.
यायले काढते रे.
24 फुटाची मोजणी केली आहे इथं.
सर लपून काम करण्यात नाही
मग हरामाचं दाबायला पाहिजे का?
फुटाची जागा जे असन
हे लोक इकडले लोक जे आहेत ना असे ऐकत नाही,
आमचे वडिलोपार्जीचे वावर आहे.
वल्लोपाजीचं वावर आहे.
यांना सपाटे पाहिजे. पडलं का नाही? मी पाहिलं इथे.
अरे गरिबांना सपाटे मारा ना तुम्ही.
नाही नाही, तुम्ही मारा, तुम्ही सपाटे मारा, काही मारा.
हा, गरीबाले सपाटे मारा, जेव्हा गरीब
मारा मारा.
ते कायदा का बोलते, कायद्यानं आपण करून राहिलो, बाकी काहीच नाही.
सपाटे मारते ना तेव्हा जेलमध्ये जाते, समजले का?
आपल्याला काही घेणं देणं नाही.
म्हणून काटोलवाले पोलीस देत नाही म्हणून बाहेरून आणता तुम्ही बंदोबस्त करून.
ते ऑफिसमध्ये इथं नाही बोलण्याचा म्हणते ते, इथं काही ऐकत नाही.
इथं पैसा बोलते फक्त, काही नाही बोलत.
हो हो हो. मग हे साहेब एकट्यासाठी हे एवढ्या जणांचं एकट्यासाठी नुकसान करणे आहे का सर्व?
कोणाला तकलीफ आहे त्याच्यात बाकीचे रस्ता तर खुला आहे.
रस्ता तर खुलाच आहे साहेब, रस्ता तर खुलाच आहे ना. आज तुमचं वावर
पडीत आहे का वावर? वावर पडीत आहे का? वावर वावर पडीत आहे काय?
मग
मग पडीत आहे का वावर?
आज पेरणी करा, आम्हाला कागद द्या. आज कागद घे, कागद. कागद यावे.
चालू आहे. कास्तकाराला त्रास आहे म्हणजे.
साहेब
थांब रे, थांब रे, कल्ला नको.
सांगत.
हवेला टच झाला बरं.
अरे थांबा ना. प्रकारच्या राजस्व रेकॉर्डवर स्पष्टरित्या नमूद व मोक्यावर कायम असलेली सरकारी रस्ता सडक पांदन गावातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने हे गावातील एक ह्या आहे पोरगा, हे आहे, मी आहे, अजून
मग
आम्हाला काही परेशान नाही रस्त्याने.
ह्या पोरगा आहे.
मग
आम्हाला रस्ता तर चांगला आहे.
आणि ह्या साऱ्या शेवट रस्ता मावला आहे ह्या
मग
6 जणांपैकी 5 जणांना काही
वावरामध्ये.
साहेब मी तुम्हाला एक मिनिट, एक मिनिट, मागं नक्षा दाखवला तुम्ही परत रस्ता यावा.
5 जणांना रस्ता मंजूर आहे. मग
ह्या कास्तकाराले गरज नाही तेवढ्या मोठ्या रस्त्याची, ह्या कास्तकाराले गरज नाही तेवढ्या मोठ्या रस्त्याची, येले गरज नाहीये, येली नाही.
मला नाही,
12 फूट बनवू शकता
आम्हाला गरज नाही आहे.
आम्ही 12 फूट बनवलेलं नाही म्हणून ना राहिलो
बिना 4 फुटून.
मग
ना, बनवा ना सरकारी नियमानुसार तुम्ही.
हा, सरकार नियम 12 फूट बनवा बस.
बावनकुळे साहेबांनी जे सांगितलं त्याचा आदर करून आलो ना आम्ही,
हो हो, बावनकुळ्याने सांगितलं 12
हा, बावनकुळे साहेबांना सांगत आहे बाबा.
तेवढं आम्ही हे करून आलो.
फुटाचा रोड रस्ता भेटल.
12
हा,
हो हो, 12 फुटाचा
फूट
पण नाल्या करू देणार नाही.
बस.
नाल्या
नाल्या
नाल्याचा नाला बनल.
गोलमाल करून देऊन पहिले चांगलं ना बा, काही खरं नाही आहे त्यांचं.
ए बाबू, थांब ना आता. ऐकत आहे ना आता, ते म्हणत आहे 12 फूट, म्हणत आहे.
तुमचा बयान आम्हाला व्हिडिओ मध्ये पाहिजे का 12 फुटाचं निघणार म्हणून? तुम्ही बोला पहिले, 12 फुटच्या वरचं निघणार.
मारू नका, त्याच्यावर जबाब नको टाका साहेब.
थांब थांब, आलो, थांब थांब.
झालं ना आता त्याच्यासोबत.
लिखित मध्ये घे.